वाशीम जिल्ह्यातील मोठेगाव दलित महिला हत्याकांड निषेधार्थ प्रकरणामध्ये रिसोड येथे भीम टायगर सेनेच्या वतीने आज रास्ता रोको करण्यात आला. वाशीम जिल्ह्यातील रिसोड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मोठे गावात दलित महिला जळीत हत्याकांडाच्या निषेधार्थ भीम टायगर सेनेने रिसोड शहरात दिनांक 16 मार्चला रास्ता रोको आंदोलन छेडले. मोठेगाव येथील दलित महिलेवर 7 नराधमांनी रात्रीच्या सुमारास बलात्कार करून जिवंत जाळून मारले. घटनेनंतर एका महिन्यानी पोलिसांनी केवळ एकाच आरोपीला अटक केली. उर्वरित आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी, मृतक महिलेला न्याय देण्यात यावा आदी मागण्यांसाठी भीम टायगर सेनेने लोणी फाट्यावर प्रचंड घोषणाबाजी करत रास्ता रोको आंदोलन छेडले.
रास्ता रोको आंदोलन हे भीम टायगर सेनेच्या वतीने जरी असले तरी त्यात सर्व बौद्ध बांधव उपस्थित होते आणि चांगल्या मोठ्या परिस्थितीने त्यात पार्टिसिपेट केलं. आणि ते निवेदन हे म्हणजे की जे पोलीस लोकांनी त्या एका आरोपीला पकडलेलं आहे, तर आमचं म्हणणं असं आहे की सहाही आरोपी फरार न राहता तेही पोलीस स्टेशनमध्ये किंवा जेलमध्ये त्यांना टाकण्यात यावं.